नमस्कार बांधवांनो, तर आजचा विषय आहे गुरु पौर्णिमे दिवशीच शिष्याने दिला धोका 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 धोका. गुरु पौर्णिमे दिवशीच शिष्याने दिला धोका धोका धोका. भाजपमध्ये प्रवेश करून भाजपमध्ये प्रवेश करून साधला मोका मोका मोका. काय वाटत असेल त्या बिचाऱ्या गुरुला, काय वाटत असेल त्या बिचाऱ्या गुरुला? हं? उगीच उगीच विद्या तर दिली नाही धोकेबाज शिष्याला, धोकेबाज शिष्याला, धोकेबाज शिष्याला. तर मित्रांनो, ब बांधवांनो, चाकूर तालुक्यातल्या राजकीय घडामोडी आहेत. विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि आमचे मित्र क्लासमेट नीलकंठ मिरकले यांनी परत एकदा दलबदलू पणा केलेला आहे, परत एकदा पक्ष बदललेला आहे. कशासाठी? स्वार्थासाठी, मतलबासाठी की आणखी कशासाठी? त्यांनी ज्यांना ज्यांनी त्यांना घडवलं अशाच गुरुला त्यांनी सोडून एक प्रकारे धोका दिलेला आहे, धोका दिलेला आहे. अशी चर्चा चाकूर तालुक्यामध्ये चालू आहे, चालू आहे. तर त्यांनी पक्ष का बदलला अशी देखील चर्चा चालू आहे, अशी देखील आरोप होत आहेत. आमच्या सूत्राकडनं अशी देखील माहिती मिळवलेली आहे की विद्यमान सभापती नीलकंठ मिरकले यांनी दोन कोटीचा घपळा केलेला आहे, दोन कोटीचा घोटाळा केलेला आहे आणि हा घोटा घोटाळा पचवण्यासाठी त्यांनी भाजपला जवळ केलेला आहे, भाजपमध्ये ते गेलेले आहेत, गेलेले आहेत. तर असो, याचं उत्तर तेच देतील. आरोप होत आहेत, त्यामध्ये किती तथ्य आहे माहीत नाही. तर असो, शिष्याने मात्र गुरुला गुरुपौर्णिमे दिवशी धोका दिलेला आहे, धोका दिलेला आहे, एवढं मात्र निश्चित आहे. आणि याची चर्चा चाकूरच्या, लातूरच्या राजकीय वर्तुळामध्ये चालू आहे, चालू आहे, चालू आहे. Thank you, thank you, thank you.